इगतपुरी तालुक्याचं मध्यवर्ती ठिकाण प्रमुख शहर असलेल्या घोटी शहरात सध्या ग्रामदैवत मारुतीरायाचं सुंदर आणि सुबक असे धवलपुरी दगडात मंदिर उभारले जात आहे. या मंदिराचं जवळपास सत्तर टक्के काम पूर्ण झालं आहे. दरम्यान मंदिर ट्रस्ट आणि मारुती मंडळाच्या वतीनं मंदिराच्या माहितीवर आधारित दिनदर्शिका काढण्यात आली आहे. या दिनदर्शिकेचे आज प्रकाशन करण्यात आलं. घोटीत पूर्णतः धवलपुरी दगडाच्या सहाय्यानं मारुती मंदिराचे काम चालू असून सुबक नक्षीकाम, कोरीव कलाकुसरीचे काम हे या मंदिर बांधकामाचे वैशिष्ट्य आहे. या मंदिराच्या उर्वरित कामांसाठी ग्रामस्थ आणि नागरिकांनी सहयोग द्यावा असे आवाहन श्री मारुती मंडळाच्या वतीनं करण्यात आलं आहे. ग्रामस्थांच्या बैठकीत मंदिर पूर्णत्वाच्या बाबतीत चर्चा झाली. श्री मारुती मंडळाच्या पुढाकारातून काढण्यात आलेल्या दिनदर्शिकेचं प्रकाशन सरपंच सचिन गोंडके, ज्येष्ठ नेते गणपतराव कडू, माजी आमदार शिवराम झोले, शिवसेना उपजिल्हाप्रमुख निवृत्ती जाधव, जिल्हा परिषद सदस्य उदय जाधव, उपसरपंच रामदास भोर, माजी सरपंच रामदास शेलार, ग्रामपंचायत सदस्य संजय आरोटे, श्रीकांत काळे, रवींद्र तारडे, सुनीता घोटकर, वैशाली गोसावी, बाजार समिती संचालक सुनील जाधव, रमेश काळे, शरद हांडे, संदीप शहाणे, शाहीर बाळासाहेब भगत, हेमंत सुराणा, मारुती मंडळाचे पदाधिकारी हरिभक्त परायण मोहन भगत, रामदास शेलार, सुनील जाधव, बाळासाहेब सोनार, निवृत्ती खत्री, प्रभाकर जाधव, भगीरथ तोकडे, संपतराव म्हसने, पांडुरंग लोहार, मनोज शिरसाट यांच्यासह दिलीप जाधव, संजय कुमट, समाधान जाधव, हिरामन कडू, जगन भगत, गणेश काळे, प्रशांत रुपवते, शशी शहाणे, विक्रम मुनोत, संदीप जाधव, ओम प्रकाश महाराज, बाळू लद्दड, भिका शिंदे, सखाराम जाधव, योगेश जाधव आदींच्या हस्ते करण्यात आलं. वेध न्यूजसाठी व्हिडिओ जर्नालिस्ट स्वप्नील पुरोहित, घोटी.